मार्डी गावचा आठवडा बाजार पावसामुळे कोलमडला, शेतकरी व विक्रेत्यांचं मोठं नुकसान. आज अचानक झालेल्या जोरदार पावसामुळे मार्डी गावातील आठवडा बाजार अक्षरशः कोलमडला. शेतकऱ्यांनी विक्रेत्यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान सहन करावं लागलंय. सकाळपासूनच आभाळ दाटून आलं होतं. दुपारी अचानक मुसळधार पावसानं बाजारपेठ जलमय झाली. विक्रीसाठी आणलेला भाजीपाला, फळे, धान्य तसेच कपड्यांचा माल भिजून गेला. काहींचा शेतमाल तर पावसाच्या पाण्यात वाहून गेला. पावसामुळे खरेदीदारांची संख्या अल्प राहिल्यानं अनेकांना आपला माल विकता आला नाही. काहींना भिजलेला व खराब झालेला माल परत न्यायची वेळ आली. त्यामुळे शेतकरी व लहान विक्रेत्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. यावेळी अनेकांनी हताश होऊन चर्चा केली की राजानं छळलं आणि पावसाने झोडपलं तर नुकसान भरपाई कुणाकडे मागावी असा प्रश्न बाजारात गाजत होता.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.